कौमार्य म्हणजे virginity. आजकाल तू व्हर्जिन आहेस का अशा चर्चा मित्रमंडळींमध्ये सर्रास होतात आणि हा प्रश्न लग्न ठरवताना खाजगीमध्ये नक्की विचारला जातो. म्हणजे virginity हा विषय खरंच एवढा गरजेचा झाला आहे? पण तुम्हाला माहिती आहे का, आजही एकविसाव्या शतकात भारतातील काही भागात महिलांना स्वतःचं कौमार्य सिद्ध करावं लागतंय आणि अशीच एक घटना मध्य प्रदेशमध्ये घडली आहे. लग्नाच्या पहिल्याच रात्री एका महिलेची कौमार्य चाचणी घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आणि आपण नक्की कोणत्या समाजात जगतोय असा प्रश्न पडला. मध्य प्रदेशातील इंदूर कोर्टात त्या महिलेकडून तक्रार नोंदवली आहे. महिलेच्या तक्रारीनुसार ही कौमार्य चाचणी सासरच्या लोकांकडून घेतली गेली आणि त्यामुळे तिला प्रचंड शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला. म्हणजे ज्या देशात शारीरिक संबंधांवर ग्रंथ लिहिले गेले, प्रसिद्ध मंदिरांवर संभोगक्रिया करतानाचे कोरीव काम केले गेले आहे, अशा पुरोगामी भारतात अशा घटना घडणं हे खरंच लांछनास्पद आहे. जर तुम्हालाही ही माहिती आवडली असेल तर संवाद सेतूच्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो जरूर करा.